तर नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही आता आमचा सावकार इकडे शाळेतून येऊन झोपलाय निवांत मध्ये सव्वीस जानेवारी करून.
नाना चमचा
तर सव्वीस जानेवारी झाली का तुमची?
हो हो हो.
झाली ना? चांगली झाली ना? तर अशा पद्धतीने हे कोण आमची बायडी आहे बघा, सव्वीस जानेवारी करून आली आणि तिला लागली भूक. आता आता भूक लागली तर काय खाती काय खात नाही वाटतंय आता. आता इकडे बघू शकतात आमच्या चप्या चप्या शाळा बुडून बसला इथं.
बॉल कुठे बॉल कुठे
आणि अशा पद्धतीने सावकार आहे तिथं आमचे.
पिलोला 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 दाखवा,
सावकाराला काय झालं काय माहिती.
पिल्याला दाखवा ना.
आता आमच्याकडे पिल्या आहे इथं आणि बायडी आहे. हा पिलू, काय झालं?
ए ए बोल तिच्या.
काय नाही झालं. हा तर बायने काय म्हणते, बायने हसते.
आणखी
हा तिकडे माझी बायको आहे बघा, इकडे बघू शकता. बायको बघ, हे बघा इकडे. हा तर अशा पद्धतीने आम्ही बसलो तिथं आणि बाईने हसायला लागली नुसती. आणि अशा पद्धतीने हे इकडे सावकार, हे सावकार आहेत आपले.
तर हसायला
नुसतं ना
चौकरे
धिंगाणा घालला का ना?
मग ही बघा झालं ना ना ना
धिंगाणा घालला का? अरे का पणा रे?
ना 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 बघ मग
चिमट घेत असतो मग मी व्हिडिओ मध्ये. जा. तर अशा पद्धतीने आता रडारडी चालू झालेली आहे.
ओले ओले.
ओली ओली कुठे गेले रडणारे माणसं, आणि बाईने तोंड लपून घेतली.
पिलो बाबा
अशा पद्धतीनं बघू शकतात बायनीकडे एकदम क्लिअर कट आलाय असा प्रकाश. हे बघा खेळ खेळ बाई खेळणं वाजवी सध्या.
बाबाला
हा बघा. आणि सध्याला इकडे सावकार झोपलेले आहेत. सावकार, तर
म्हणे बाबाला बाबा
बोला.
तुमचं काय म्हणणं आहे बरं सव्वीस जानेवारी बद्दल? तुम्ही किती वाजता उठले सकाळी?
पाच.
पाच वाजता उठले.
हम्म.
आणि शाळेत काय खायला दिलं का तुम्हाला?
चॉकलेटी.
<laughs> आणि अशा पद्धतीने बाईला विचारू आपण, तुम्हाला शाळेमध्ये खायला काय दिलं आणि काय दिले?
चॉकलेट.
तेवढे दिले. काय शाळा फुकटे आहेत रे इथल्या? आणि वडापाव वगैरे नाही दिला का? हम्म. तर आता सध्याला आईन्स्टाईन आले तिकडे, बघू शकता आईन्स्टाईन तिकडे पळू राहिले तिकडे लांब लांब.
नाही.
तर सध्याला काय माहिती आहे का सावकार?
हम्म.
तर आता अशा पद्धतीने आपण बास करू व्हिडिओ आणि बायकडे एक व्हिडिओ शूट करूया. आणि बाय बाय करा असं थोडंसं. हां, बाय बाय आणि बाय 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 बाय.